Shri Renuka mata prasann सप्तमीच्या दिवशी सप्तशृंगगडावरी होते, तेथून नांदशी भोवती पुष्पे नाना परी हो. असे हे देवीच्या मार्गाला जाताना पुष्प पसरलेले आहेत आणि ह्या फुलांचं नाव पद्मावती फुलं आहेत, पुष्प पद्मावती पुष्प. आणि हे गड देवीचा किती सुंदर आहे. देवीचा गड देवी सारखा सुंदर आहे. देवी तर आहेच सुंदर आणि गड पण सुंदर आहे. अशा ह्या पायऱ्या आणि हे मशाल घेऊन जातात दरवर्षी. जिथं देवी बसते ना तिथं अखंड दिवा लावतात ह्या मशालीनं. तिथं मग नऊ दिवस त्यांची पूजा आरती वगैरे होती देवीपाशी. हे कोण्या गावाला घेऊन जाणार ते मला माहीत नाही, पण हे मशाल अशी दरवर्षीच घेऊन जातात ते लावून पहिल्या माळीला. आणि मग हे असं हे देवीच्या फोटो वगैरे सगळं तिथं हळदी कुंकू सगळं होतं. आणि हे कुंकू पण दरवर्षी घेऊन जायचं. ही अठरावी वारी आहे माझी. हे आपलं माहेरघरच आहे आणि देवी आपली आईच आहे. तर मग माहेरातून आपण बांगड्या भरूनच गेलात पाहिजे. तर बांगड्या एवढ्या सुंदर आहे तिथं आपल्या देवीचा देवीने ठेवलेल्या आपल्यासाठी. तर हे असं मी पायऱ्या चढून आले होते. पायऱ्या खूप आहेत पण बिलकुल थकान झाली नव्हती आणि देवीचा चेहरा माझ्याकडं मला दिसत होता आणि मी धावत धावत गेली देवीकडं. असं हे देवीचं दर्शन झालेलं आहे. आणि मग मी देवीचं दर्शन केल्याच्यानंतर गुरुचं पण दर्शन केलेलं आहे. दर्शन करून आणि मग सुंदर एक ताईनी रांगोळ काढली होती आणि त्या ताईनी रांगोळीमध्ये लिहिलं होतं की श्री शारदीय नवरात्र महोत्सव निमित्त सर्व भाविक भक्तांना हार्दिक शुभेच्छा असं त्या ताईने लिहिलं होतं. आणि मग हे फराळाचं घेतलं होतं मी, साबुदाणा, केळ आणि हे शेप तिथं परशुरामापाशी दिलं होतं. हे सगळं जेवण पण दिलं होतं, पुरणपोळी, साधी पोळी, सांबर, आलूची भाजी, भात, हे सगळं जेवण ते पोटभर जेवण होतं सगळ्यांना. सगळे एवढे गर्दा होता ना तेवढ्याला पुरणपोळ्या आणि हे सगळं जेवण जेवायला होतं. पाणी पाण्याची पण खूप छान सुविधा होती. आणि हे आपलं पर परशुरामाचा मठ ते होता तिथं. आणि हे आपलं दत्तात्रयाचं धुनी आहे, तिथं सदा अशीच असते धुनी चालू. आणि हे श्री दत्त गुरु आहेत माझे. माहूरचं दर्शन झाल्याच्या नंतर उनकेश्वरला महादेवाचं पण दर्शन घ्यायचं का तर महादेव मोठाच आहे आपल्या सगळ्यांमध्ये. आणि हे दुर्गादेवी पण बसली होती हे तिथं छोटीशी. आणि हे महादेव पार्वती चार डोळे आणि तिघं आई आणि वडील, मुलगा पण आहे त्यांचा म मध्ये गणेश. तर असा हे किती सुंदर आहे हे मूर्ती देवाची अशी आपल्या. आणि हे आपले नागदेवताचं दर्शन, हे नागदेवा आहेत असे किती
नऊ फड्याचा नागदेवता.
आणि असं आपणाला पाहायला दृश्य भेटते बाहेर गेल्याच्या नंतर देवाचं दर्शन. आता हे गणेश आपला इथं आणखीन बसलेला. आणि हे किती गणेश किती आईवडिलांच्या मधामध्ये चेहऱ्यामध्ये त्यांच्या चेहऱ्यामध्ये मिसळून गेला का तर ते सोंड ते सगळी आहे मधामध्ये ग गणेशची.
तर आई वडीलच असतेत लेकराला सांभाळून घ्यायचे. तर अशीच आपल्याला दर्शन खूप छान भेटलेलं आहे देवाचं. आणि हे असं महादेवाचं सगळे देव आपल्यावर प्रसन्न राहो आणि आमचा प्रवास पण सुखाचा झाला आई रेणुका देवीच्या आशीर्वादाने आणि पार्वती माता गणेश महादेवाच्या आशीर्वादाने दत्तगुरू. आणि असा आम्ही प्रवास केला होता जाता. श्री रेणुका माता आपल्यावर अशीच प्रसन्न राहो आणि रेणुका माताच्या भक्तांना पण माझा नमस्कार. ओम दुर्गा ओम शक्ती.